नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, gmc nagpur bharti, ग्रामसेवक भरती, पोलीस भरती, आरोग्य सेवक भरती ह्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा सराव प्रश्नसंच आपण घेऊन आलेलो आहे. तुम्हाला हे सोडवायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते जॉईन करा. सर्व TCS IBPS पॅटर्नने विचारलेले प्रश्न अति महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यातील पहिला प्रश्न पहा काय आहे, खालील वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता, त्याचा पर्याय निवडायचा आहे. याचा क्रियापदाचा अर्थ कोणता हे आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर जरी तुम्हाला आलं मित्रांनो तर 4 ते 5 सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचं रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. तर लक्षात ठेवा, देव तुमचे भले करो हे यातून क्रियापदाचा कोणता अर्थ प्राप्त होतो, देव तुमचे भले करो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थ वाक्याचे हे अर्थ होणार आहे. प्रश्न दुसरा आहे, सन 1919 काळात जालियनवाला बाग हत्याकांडानंतर सर पदवी कोणी परत केली होती? बघा, सर ही पदवी कोणी परत केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 रवींद्रनाथ टागोर यांनी केली होती. बघा, रवींद्रनाथ टागोर याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न तिसरा पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला नाही? बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला नाही? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 शूद्राचे जीवन याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न चौथा आहे, पुस्तकाचे नाव दिले आहे त्यानुसार योग्य लेखकाच्या नावाचा क्रमांक आपल्याला लिहायचा आहे, म्हणजे सांगायचा आहे. बघा, स्वामी स्वामी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? हा प्रश्न कित्येकदा झाला आहे. स्वामी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 रणजित देसाई याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न पाचवा आहे, लोकमान्य टिळकांनी कोणते इंग्रजी वृत्तपत्र प्रकाशित केले होते? बघा, लोकमान्य टिळकांनी कोणते इंग्रजी वृत्तपत्र प्रकाशित केले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मराठा हे इंग्रजी वर्तमानपत्र होते. बघा, मराठा आणि केसरी केलं होतं, तर केसरी हे मराठी वर्तमानपत्र होते आणि मराठा हे इंग्रजी वर्तमानपत्र होते, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न सहावा आहे, मनात घर करणे याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मनात घर करणे म्हणजे काय? याचा योग्य अर्थ आहे ऑप्शन क्रमांक 2 मनात कायमचे राहणे म्हणजे मनात घर करणे. प्रश्न सातवा आहे, हॉकी या खेळाची सुरुवात डॅश या देशामध्ये झाली आहे. हॉकी या खेळाची सुरुवात कोणत्या देशात झाली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 इजिप्त या देशामध्ये हॉकी या खेळाची सुरुवात झाली. आणि हॉकी हा खेळ आपल्या इंडियाचा म्हणजे भारताचा हा राष्ट्रीय खेळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. राष्ट्रीय खेळ आहे, लक्षात ठेवायचा आहे. राष्ट्रीय खेळ काय आहे आपल्या भारताचा, तर हॉकी आहे.
प्रश्न 8वा आहे, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 रासबिहारी बोस यांनी केली आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल सर सुभाषचंद्र बोस, तर मित्रा सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली आहे. कशाची? फॉरवर्ड ब्लॉक याचं योग्य उत्तर असणार आहे. आणि आझाद हिंद सेना तर रासबिहारी बोस याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 9वा आहे, खालील पुस्तकाचे नाव दिलेले आहे त्या पुढील लेखकाचा नावाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पुस्तकाचं नाव आहे ययाती, हे पुस्तकाचं नाव आहे, लक्षात घ्यायचं आहे. या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 वि स खांडेकर हे या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न 10वा पहा, चले जाव आंदोलनाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले आहे? चले जाव आंदोलनाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 महात्मा गांधी यांनी केले आहे. चले जाव आंदोलन केव्हाच होतं? तर 1942 हे चले जाव आंदोलन होतं. प्रश्न 11वा आहे, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? बघा, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 चेतापेशी हे मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. प्रश्न 12वा आहे, सदाचार या शब्दाच्या संधीचा फोडीतून योग्य अर्थ योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे, सत्य प्लस आचार म्हणजे सदाचार याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 13वा आहे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं कोणी म्हटलं होतं? बघा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा याचं उत्तर जरी तुम्हाला आलं मित्रांनो 4 ते 5 सेकंदात द्या, तुमचं रिव्हिजन खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सुभाषचंद्र बोस यांनी काय म्हटलं होतं? तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. प्रश्न 14वा आहे, समानार्थी शब्दाचे योग्य पर्याय क्रमांक आपल्याला लिहायचा आहे, म्हणजे सांगायचा आहे. लिहायचं म्हणजे कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला आन्सर करून सांगायचे आहे, त्यालाच लिहायचं आहे असं सुद्धा म्हटलं आहे. 4 ते 5 सेकंदात आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गर्विष्ठ. लक्षात ठेवा, गर्विष्ठ म्हणजे अहंकार. 15वा प्रश्न आहे, भपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. याचा अर्थ होईल ऑप्शन क्रमांक 1 नाम मोठे आणि लक्षण खोटे असा अर्थ होईल. प्रश्न 16वा आहे, भारतीय राजकारणातील पितामह असे कोणाला म्हणतात? बघा, भारतीय राजकारणातील पितामह असे कोणाला म्हणत असतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 दादाभाई नौरोजी यांना म्हणत असतात. तर दादाभाई नौरोजी हे भारतीय, लक्षात ठेवा, भारतीय अर्थशास्त्राचे जनक सुद्धा आहेत. अर्थशास्त्राचे दादाभाई नौरोजी जनक सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे 17वा, महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र केव्हा सुरू झाले आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये केसरी हे वृत्तपत्र केव्हा सुरू झाले आहे, कोणी केले? तर हे लोकमान्य टिळकांचे हे वृत्तपत्र आहे, लक्षात ठेवायचं आहे. केव्हा सुरू झाले हे महाराष्ट्रामध्ये? तर याचे योग्य उत्तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1882 ला हे महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आले. प्रश्न 18वा आहे, समानार्थी शब्दाचे योग्य क्रमांक लिहायचा आहे. आपल्याला योग्य क्रमांक सांगायचा आहे. बघा, उदरनिर्वाह हा तो शब्द आहे, तर याचा योग्य अर्थ काय असणार आहे उदरनिर्वाहाचा? याचा योग्य अर्थ असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, चरितार्थ हा याचा योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 19वा आहे, शरीरात लाल रक्तपेशी कुठल्या अवयवात तयार होत असतात? शरीरात लाल रक्तपेशी कुठल्या अवयवात तयार होत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, अस्थिमज्जेमध्ये तयार होत असतात. याचे योग्य उत्तर होईल. प्रश्न 20वा आहे, लोहित पेशी मानवाच्या रिकामी जागामध्ये निर्माण होतात. लोहित पेशी मानवाच्या रिकामी जागामध्ये निर्माण होतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, अस्थिमज्जेतच ह्या होत असतात. प्रश्न 21वा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, 14 एप्रिल 1891 ला महू मध्य प्रदेश या ठिकाणी झाला आहे. कुठे? महू MP Madhya Pradesh या ठिकाणी झालेला आहे. प्रश्न 22वा आहे, महाराष्ट्रामध्ये पांढऱ्या सोन्याचा जिल्हा कोणत्या जिल्ह्याला म्हणत असतात? बघा, पांढऱ्या सोन्याचा जिल्हा याचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, यवतमाळ जिल्ह्याला पांढरा सोन्याचा जिल्हा म्हणतात. प्रश्न 23वा आहे, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला आहे. प्रश्न 24वा आहे, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, अभिनव बिंद्रा याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 25वा आहे, उत्तम कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्रीय खेळाडूंना महाराष्ट्र शासनाच्या वतीने रिकामी जागा पुरस्कार देण्यात येतो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, शिवछत्रपती पुरस्कार हा देण्यात येत असतो. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. PDF साठी टेलिग्राम जॉईन करा, रील्ससाठी इंस्टाग्राम जॉईन करा आणि मोठ्या लेक्चरसाठी फेसबुक जॉईन करा. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.